नमस्कार, अभिराज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण भरलेली कारली करणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव किलोच्या थोडीशी वरती कारली घेतलेली आहे, ती आपण मधून कापून घेऊया. बिया वगैरे मध्ये असतात, ते आपण काढून टाकायच्या. आपली मधून कापून झालेली आहेत सगळी, अशी मधून कारली कापून घ्यायची, त्याच्या बिया वगैरे काढून टाकायच्या. आता आपण कारल्यामध्ये मीठ भरून घेऊया. आता मीठ भरून घेऊया. कारली आपली कापून झालेली आहे, त्याच्यामध्ये मीठ पण भरून झालेले आहे. कारली आता आपण उकडून घेऊया. त्यासाठी मी इथे एक लिंबू कापून टाकले, तुम्हाला हवे असेल तर तुम्ही कैरी पण टाकू शकता. चिमूटभर हळद आणि याच्यामध्ये 2 ग्लास पाणी टाकून आपण कारली उकडून घेऊया. कारली आपण गॅसवर उकडायला ठेवली आहे. आपण कारली भरून करणार आहोत, त्यासाठी आपण वाटण करून घेऊया. लसूण घेतलाय मी, थोडासा कढीपत्ता, 1 चम्मच जिरे, थोडंसं खोबरं आणि कोथिंबीर, या सगळ्याचं आपण वाटण करून घेऊया. कारली आपली शिजवून झालेली आहे, ती मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून पिळून घेतलेली आहे. आपलं वाटण वाटून झालेलं आहे. चवीनुसार मीठ, शेंगदाण्याचं कूट, हळद आणि लाल तिखट हे आपण मिक्स करून कारल्यामध्ये भरून घेऊया. कारल्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. आपण कारली फ्राय करून घेऊया. मी गॅसवर तवा ठेवला आहे, त्याच्यामध्ये 2 पळी तेल टाकलेले आहे. आपण कारली फ्राय करून घेऊया.
त्यासाठी आपण झाकण झाकून ठेवूया. 5 मिनिटं आपले झालेले, आपण झाकण काढून बघूया आणि पलटी करून घेऊया आपण. कारली सगळी पलटी करून झालेले आहेत. परत 5 मिनिटांसाठी आपण याच्यावर झाकण झाकून ठेवूया. झाकण काढून बघूया. पलटी मारून घेऊया आपण. आपण झाकण काढून बघूया.
मी केली आताच.
आपली कारली फ्राय झालेली आहे. आपलं कारलं फ्राय झालेलं आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी अभिराज किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. झटपट होतं, तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा.